माझे पूर्ण नाव अर्पिता गुरुदेव जंगठे, वर्ग चौथा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा घोटी. मी आज तुम्हाला पुस्तकाचे नाव आहे आजीच्या गोड गोष्टी. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे ससा आणि कासव. एक होता ससा आणि एक होता कासव. एके दिवशी ससा कासवाकडे गेला. कसवा कासव दादाला म्हणाला, कासव दादा, कासव दादा, आप आपण रेस लावूया. त्या त्या टेकडीपर्यंत को जो पोचेल तो जिंकेल. कासव दादाने म्हणले हो. एके दिवशी रेस थोड्या वेळाने रेस सुरू झाली. पोपटाने शिट्टी वाजवली. मग मग तो ते तो दोघांची रेस सुरू झाली. त्यांनी त्यांनी रेस रेस लावायला सुरुवात केली. थोड्या वेळानं धावत धावत खूप खूप कासव थकला होता. सशाने पाहिले, मागे वळून पाहिले तर कासव खूप अंतरावर मागे दिसला. सशाने गाजर खा गाजर गाजर मुरे खाल्ले. मग मग नाही का त्यानं झाडाखाली झोपू गेला. कासव हळूहळू चालत बिचारा आला. त्या कासवाला कासव समोर गेला का सशाला जाग आली. ससा ससाला जाग आली. ससा जाग उठून पाहिला तर कासव कासव पुढे निघून गेला असन म्हणून तो उठला आणि धावायला लागला. धावायला लागला. मग कासव जिंकला.